आता तिचा माझ्याबद्दल एक वेगळाच लगाव झाला होता आणि तिचे माझ्यासोबत बोलणे पण बदलून गेले होते. ती आली की माझ्यासोबत अगदी मित्रासारखी बोलायची. तिच्यामध्ये झालेला बदल मला पण चांगला वाटत होता. एकदा मी जॉबवरून थोड्या उशिरा आलो तर ती माझी वाट बघत होती. मी दिसताच म्हणाली, आज फार वेळ लागला घरी येण्यासाठी. मी तिला सांगितले, आज ऑफिसमध्ये थोडे जास्त काम होते म्हणून उशीर झाला. ती म्हणाली, घरचे लोक काही दिवसासाठी उद्या सकाळी गावी जात आहे. मी तिला विचारले, तुम्ही का बर नाही जात? तर सांगू लागली, मला त्यांच्या घरी जायला बरोबर वाटत नाही आणि काही दिवस तिथे राहणार पण आहे, कारण माझ्या जावाईच्या आईची तब्येत बरोबर नाही म्हणून दोघे जात आहे. मी तिला विचारले, आता तुम्ही घरी एकटे असल्यामुळे तुम्हाला करमणार नाही, फार बोर होईल. तर म्हणाली, आता मला बोर होणार नाही, कारण तुम्ही आहे ना माझ्या सोबत बोलायला, आणि तुमच्या सोबत बोलत राहिले तर वेळ कसा जातो काही कळत नाही. तसेच तुम्ही मला आधीच सांगितले आहे आपल्याला फिरायला जायचे आहे म्हणून, त्यामुळे तर अजूनच आनंदाची गोष्ट आहे. ती बोलताना तिच्या चेहऱ्यावरची खुशी आणि तिला फिरण्याची आतुरता दिसून येत होती. नंतर ती म्हणाली, आज जेवण बनवून देते, उद्यापासून तुम्ही माझ्याकडे जेवण करायला यायचे, रोज तुमचे जेवण माझ्याकडे बनवून देईल. तिला म्हणालो, मी तुमच्याकडे जेवण करायला येणार नाही, कारण उगाच अजून तुमचा खर्च वाढेल, त्यामुळे तुम्ही माझ्याकडे रोज जेवण करायचे. आणि तिला काही पैसे दिले आणि सांगितले, तुम्हाला जे काही वस्तू पाहिजे ते उद्या मार्केटमधून घेऊन या आणि जास्त करून तुम्हाला आवडेल तेच आणा. ती म्हणाली, ठीक आहे, पण तुम्ही सकाळी जाताना मला मार्केटमध्ये सोडून द्या, नंतर मी येईल. मी तिला ठीक आहे म्हणालो. ती किचनमध्ये जाऊन जेवण बनवू लागली आणि मी फ्रेश होऊन आपल्या ऑफिसच्या कामाला लागलो. काही वेळानंतर येऊन म्हणाली, जाते मी, कारण त्यांना उद्या जायचे असल्यामुळे घरी काम करायचे आहे. सकाळी आली तेव्हा मी बाथरूममध्ये आंघोळ करत होतो. ती येऊन आपल्या कामाला लागली. मी तयारी करून आल्यावर जेवण केले आणि ती पण तयारी करायला गेली. काही वेळात ती आली आणि बघतो तर आज तिचे रूप फारच सुंदर दिसत होते, कारण सुंदर साडी आणि त्यात तो मेकअप तिला अजूनच छान बनवत होता. ती आल्यानंतर काही वेळ मी तिच्याकडेच बघत होतो. त्यानंतर बोललो, आज तर तुम्ही फारच छान दिसत आहात. ती हसली आणि म्हणाली, तुम्ही नेहमी माझी स्तुती करत राहता, पण आज ती फारच छान दिसत होती. संध्याकाळी जेव्हा मी जॉबवरून आलो त्याच्या काही वेळानंतर ती माझ्या घरी आली. आज आम्ही दोघेच घरी होतो म्हणून ती येऊन माझ्यासोबत बोलू लागली. ती म्हणाली, आज मला बाहेर काहीतरी खाण्याची इच्छा होत आहे. मी बोललो, थांबा जाऊन थोड्या वेळात. ती म्हणाली, तेव्हापर्यंत मी चहा ठेवते. तिने चहा ठेवला आणि आम्ही त्यानंतर बाहेर गेलो. आज ती थोड्या जवळ गाडीवर बसून होती आणि तिचा स्पर्श मला होत होता.
तसेच तिच्या आज बसण्यात पण बदल दिसून येत होता. आम्ही एका दुकानात जाऊन तिच्या आवडीचे खाल्ले आणि त्यानंतर तिला आईस्क्रीम खाण्याची इच्छा झाली. मग तिला आईस्क्रीम खाऊ घातली. आता आम्हाला जेवण करायची इच्छा नव्हती, त्यामुळे आम्ही एका ठिकाणी जाऊन बसलो. मला तिच्याकडे बघून हसायला येत होते, कारण ती आकाशात बघून तारे मोजत होती आणि मला म्हणाली, तुम्ही पण मोजा. काही वेळ बसून आम्ही घरी आलो. आज घरी कोणी नसल्यामुळे ती माझ्याकडेच बसून होती आणि आम्ही टीव्ही बघत होतो, पण ती थोडी जवळच बसली होती. तसेच फार मन मोकळ्यापणाने गोष्टी सांगू लागली. मला झोप येत होती, पण तिची बडबड सुरू असल्यामुळे मी ते ऐकत होतो. ती म्हणाली, तुम्ही जेव्हापासून माझ्या आयुष्यात आले तेव्हापासून मला फार आनंद झाला आहे. मला मनासारखे जगायला मिळत आहे, तसेच मला आवडेल ते मी खात आहे. नाहीतर दिवसभर घरचे काम करणे आणि घरीच राहावे लागत होते. मनात अनेक इच्छा राहायच्या, पण मी त्या पूर्ण करू शकत नव्हते. मी तिला सांगितले, तुम्ही कुठेतरी काम करा, म्हणजे तुम्ही बाहेर असले की थोडे चांगले पण वाटेल आणि तुमच्याकडे पैसे राहिले तर काही आवडीचे खाऊ पण शकता. ती म्हणाली, आता तुम्ही माझ्यासाठी फार काही केले आहे, म्हणून आता जॉब पण तुम्हीच बघून द्या. आता रात्र थोडी जास्तच झाली होती आणि मला जास्त झोप येत होती, म्हणून मी तिला म्हणालो, आता मी झोपतो, आपण उद्या बोलू, कारण मला दोन दिवस सुट्टी आहे. ती पण ठीक आहे म्हणून आपल्या खोलीत गेली. सकाळी उठलो तेव्हा विचार आला, कुठेतरी दूर फिरायला जायचे आणि काही वेळात ती नाश्ता घेऊन आली. मी तिला म्हणालो, आज कुठेतरी दूर जाऊ. मी असे म्हणताच तिच्या चेहऱ्यावर स्माईल आली. ती बोलली, ठीक आहे. मग मी फ्रेश होण्यासाठी गेलो आणि तिला पण तयारी करायला सांगितले. आज तर ती अजूनच सुंदर दिसू लागली आणि नेहमीपेक्षा मेकअप पण जास्तच केला होता. मी तिच्याकडेच बघत होतो आणि तिने पण माझ्याकडे बघितले. त्यानंतर आम्ही निघालो. आम्हाला जायला दोन तासाच्या वर लागणार होते आणि मधात एकदा थांबून नाश्ता केला आणि अजून पुढे जाऊ लागलो. आम्ही त्या ठिकाणी पोहोचलो. त्या ठिकाणचे वातावरण फारच छान होते. एकतर जमिनीच्या फार वरती होते ते ठिकाण आणि मोठे मोठे पहाड, त्यामुळे पूर्ण वातावरण निसर्गरम्य होते. आज आम्ही तिथे फार फिरलो. मला पण फार छान वाटत होते आणि ती पण फारच खुश दिसत होती. ती आपल्या फोटो पण काढू लागली. पण काही वेळानंतर अचानक वातावरण बदलू लागले आणि एकदम आभाळ भरून आले. जोरजोराने विजेचा आवाज येऊ लागला. कसे तरी आम्ही तिथून लवकर निघालो, पण रस्त्यामध्येच आम्हाला पाण्याने पकडले. पाणी जोरात सुरू होता आणि आम्ही थोडे भिजलो पण. ती मला म्हणाली, थांबून जाऊ कुठे, कारण पाऊस वाढत आहे आणि भिजलो तर तब्येत खराब होऊ शकते, तसेच आपल्याला फार दूर जायचे आहे. आम्ही फार वेळ थांबलो पण पाऊस काही थांबत नव्हता, उलट अजून वाढला होता आणि आता अंधार पण पडत होता. तिला थंडी वाजू लागली, कारण ती ओली झाली असल्यामुळे ती थरथरत होती.
ती म्हणाली, हा पाऊस काही थांबण्यासारखा वाटत नाही, म्हणून आज आपण कुठे थांबले तर बरे होईल. मला पण तिचे बोलणे बरोबर वाटले आणि मी हॉटेल केले आणि तिथे गेलो. पण या वेळात सुद्धा अजून थोडे भिजलो होतो. कसे तरी हॉटेलमध्ये पोहोचलो, पण तिला आता सुद्धा थंडी वाजत होती. ती म्हणाली, मला फार थंडी वाजत आहे. मी खाली गेलो आणि तिच्यासाठी चहा घेतला आणि हॉटेल रूममध्ये गेलो. रूममध्ये जाताच मला तिची स्थिती वेगळीच दिसली, कारण तिची अवस्था आता फारच वेगळी होती आणि मला स्पष्टपणे फार काही दिसत होते. मी आतमध्ये गेल्यावर सुद्धा तिने स्वतःला आवरले नव्हते आणि त्याच अवस्थेमध्ये माझ्याकडे बघत होती. तिच्याकडे बघून मला असे वाटले की तिला त्या गोष्टीची वाट आहे. मी तिला चहा दिला आणि म्हणालो, तुम्ही आवरा, मी येतो. तर म्हणाली, बसा ना, केव्हापर्यंत बाहेर राहाल, कारण मला फार वेळ आहे म्हणून तुम्ही बसा. तिच्या या बोलण्यावरून आता मला स्पष्ट समजले होते तिला कुठल्या गोष्टीची गरज भासत आहे, कारण ती अधूनमधून माझ्याकडे एकसारखी बघू लागली. आता माझे लक्ष पण तिकडेच जात होते आणि त्या वातावरणामुळे मला वेगळेच वाटू लागले. ती पण काही न बोलता माझ्याकडे बघत होती. तसेच काही वेळाने माझ्या बाजूला येऊन बसली. त्यानंतर आम्ही केव्हा एक झालो आम्हाला कळले नाही आणि पुढचे काम तर तीच करू लागली. मी फक्त तिला प्रतिसाद देत होतो. तिच्याकडे बघून वाटत होते की तिला याच गोष्टीची आवश्यकता होती, कारण ती आता मला अनेक गोष्टीवरून आनंद देऊ लागली आणि मी ते सुख घेत चाललो होतो. कधी विचार न केलेल्या गोष्टीचा आज स्पर्श होत होता. आम्ही एकमेकांचे होऊन गेलो आणि मी पण तिला आवडेल ते देऊ लागलो. तिच्या चेहऱ्यावरचा आनंद मी याआधी बघितला नव्हता आणि आम्ही शांत झाल्यावर पण ती दूर जायला तयार नव्हती, पण शरीर थोडे थकल्यासारखे वाटत होते, म्हणून झोप केव्हा लागली कळलेच नाही. सकाळी उठलो तेव्हा ती माझ्या आधी उठून तयार होती. मी पण उठून फ्रेश झालो आणि घरच्या दिशेने निघालो. जाताना तिला म्हणालो, आता कसे वाटत आहे तुम्हाला? तर म्हणाली, आज मला सर्वात मोठा आनंद मिळाला आहे आणि त्यामुळे मला फारच छान वाटत आहे. आम्ही घरी पोहोचल्यानंतर पण ती आपल्या इच्छा मला सांगू लागली आणि मी त्या पूर्ण करू लागलो. आता मी तिला कामाला पण लावून दिले आहे आणि ती आणि मी नेहमी बाहेर भेटत असतो. तसेच ती आपल्या आयुष्यामधले आनंदाचे दिवस जगत आहे आणि आता मला इथे राहून फार दिवस होऊन गेले आहे. तसेच ती मला आता पण आपल्या मनातल्या प्रत्येक गोष्टी सांगत असते. मित्रांनो, कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.